नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मग आता का नाही आज मी साध्या आणि सोप्या पद्धतीने, म्हणजे ह्या पद्धतीने जर केलं का नाही आपलं घरगुती सामान वापरून आणि कमी साहित्यामध्ये जर वापरून ही कारल्याची भाजी जर केली ना कधीच कडू लागणार नाही तुम्ही. तर आपण एका नाही साध्या पद्धतीने का नाही कारल्याची भाजी आपण करणार आहे. ती कारल्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ना हे आपण बघून घेऊया. तर कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी ही चार कारली घेतलेली, तर एकदम स्वच्छ धुवून बिवून घेतलेली, तर दिसतानाच हिरवीगार अशी ताजी बघायचं. त्यासाठी लागणारे आपल्याला घरचा कांदा, लसूण मसाला, जिरं, शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतलेला आहे, कोथिंबीर, खोबरं, लसूण, चवीपुरतं मीठ आणि लाल मिरची पावडर आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, तर जी ही कारली आहेत ना ही चिरायच्यात आपल्याला. तर कारली चिरताना आपल्याला कारलं चिरून आहे ना पाण्यात टाकायचंय. आता ही मी साधं पाणीच घेतलेलं आहे आपलं. आता ह्याच्यात आपल्याला अगोदर टाकायचंय मीठ. नेहमी का नाही कारलं चिरलं का नाही की मिठाच्या पाण्यात टाकायचं, म्हणून मिठाने काय होतं आपलं कारल्यातला कडूपणा का नाही मोडून घेतात. आता कारलं चिरताना प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते करायची, तर का नाही ही कारलं आपल्याला ना ह्या पद्धतीने करायचे. ह्याच्यातलं आतलं आपल्याला बी काढून टाकायचे. आता ही जर बोटाने काढता आलं नाही तर आपण आहे ना पोहे खायच्या चमच्याच्या साहाय्याने सुद्धा काढू शकतो, किंवा मग असा अर्धा भाग जरी केला का नाही तरी सुद्धा ही कारल्यातल्या बिया सगळ्या निघून जातात. तर ह्या पद्धतीने आपल्याला ना कारल्यातल्या बिया अशा काढून घ्यायच्यात, म्हणजे दोन्ही बाजूची का नाही ही तोंड मोकळी करून घ्यायच्यात. हा बघा, ह्या पद्धतीने आपल्याला कारल्याची तोंड मोकळी करायच्यात आणि ही कारलं कापल्याबरोबर हे मिठाच्या पाण्यात टाकायचे आपल्याला. ह्या बिया अशा काढल्या का नाही म्हणजे कधी कारल्यातल्या बिया आहे का नाही कडवा म्हणजे निबार झालेले असते, तर त्याच्यामुळं कारल्याला बाई कडूपणा लागतो. आणि ही जेवढं कारलं खाल ना तेवढं शरीरात जेवढा कडवटपणा जातो का नाही ही नाही ना रोगप्रतिकार शक्ती वाढवतं आणि पित्ताचं प्रमाण आहे का नाही कमी होतं. म्हणून आठवड्यातनी एकदा तरी का नाही कारल्याची भाजी करून आवर्जून करून खावावी.
पावसाळ्यात कसं असतं व्हायचं, पाणी ही पाऊस पडला की वेगवेगळ्या भाज्या ही मिळतात. आता उन्हाळा दिवस आला की व्हायचं कमीच भाजीपाला असतो, पण तरी पण आपल्या जी शरीराला पाहिजे ती तरी आपण का नाही अगदी घरी नसलं तरी विकत तर आणून खातोच का नाही. तसं आठवड्यात एकदा ही ना कारल्याची भाजी आवर्जून करून खायची. सगळे आता कारल्यातले बिया काढून झालेले आहेत, एकच राहिले आता कारल्यातले बी काढायचं. सगळी अशी तोंड मोकळी केलेली इथं आपली सगळी चिरून झालेली इथं. आता ही मिठाच्या पाण्यात आपल्याला बाकीचा मसाला तयार करस्तवर ही ठेवायचा. आता आपल्याला खोबरं आणि लसूण टिचून घ्यायचे आणि कोथिंबीर. काय होतंय कोथिंबीरीला सुद्धा आता ऊन वाढल्यामुळं जी उष्णता वाढली का नाही आणून वावरात नाही तरी सुद्धा का नाही लगेचच सुकती. उन्हाळा दिवस म्हटलं का नाही की त्याच्यात आता फ्रीज नसल्यामुळं तर लगेच सुकते सारखं. मग असं हिरवगार राहण्यासाठी ना कॅरी बॅग मध्येच वस्तू ठेवाव्या लागतात. तर हे आपल्याला टिचून घ्यायचंय लसूण खोबरं चांगलं असं बारीक करून घ्यायचं. आता हे लसूण खोबरं चांगलं असं बारीक करून झालंय आपलं, हा का एकदम मस्त असं बारीक केलेलं आहे आता. आता ही बायच आपल्याला साईडला ठेवते आणि आपल्याला आता मसाला करून घ्यायचा आहे. आपल्याला तयार करायचा आहे, त्यासाठी आपल्याला हे कूट घ्यायचं आहे आणि ही दोन चमचे घरचा कांदा लसूण मसाला घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि ही लसूण खोबरं जे आपल्याला टेचलेलं आहे ना ही ह्याच्यात टाकायचे. आता ही आपल्याला का नाही कच्चं तेल करायचं आणि ही मसाला करायचा. एक थोडंसं अर्धा ते एक पळीचा अंदाज आपल्याला तेल घालायचे. मसाला आपल्याला घट्ट करायचा आहे, पातळ केला का नाही की मग कारल्याच्या बाहेर येतो या, मग चांगला असा घट्ट करून घ्यायचा आहे.
वाईस तेल कमी पडले, मग लय सुका सुका होतोय ना, थोडंसं वापरते आता मी. मस्त असा बघा आपला मसाला तयार करून झालाय. आता मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. असा दाबून दाबून आपल्याला ना मसाला भरून घ्यायचा आहे. असा दोन्ही अंगणी का नाही हा मसाला असा दिसला पाहिजे. जेवढा मसाला कारल्यात भरता येईल ना एवढा आपल्याला भरून घ्यायचा आहे. आणि जरी कारल्यात भरून जरी शिल्लक जरी मसाला राहिला तरी ते आपण तेलात सुद्धा तळू शकतो. अगदी बरोबर सगळा मापात मसाला झालेला आहे. सगळ्या कारल्यातनी बघा भरून झाला मसाला. चूल आता चांगली पेटलेली आहे. ह्याच्यावर ठेवायची आपल्याला कढई. कढई आपल्याला चांगली गरम करून घ्यायची.
कारलं खाण्यापेक्षा का नाही कारल्याच्या पाल्याचा जर रस करून जर प्यायला ना तर पित्ताला तर लय गुणकारिक असतो बघा. आणि ती बी प्यायचा म्हणजे अनुषा पोटी. कवळा जास्त कवळा पाला घेण्यापेक्षा ना थोडासा निबार झालेला पाल्याचा रस जर प्यायला का नाही ती तर शरीराला लय गुणकारी असतो बघा. कढई चांगली आता आपली गरम झालेली, ह्याच्यात घालायचे आपल्याला तेल. तेल चांगलं आपल्याला गरम करायचंय, म्हणजे काय फोडणी चांगली बसली जाते. बिना पाण्याचं आपल्याला ही कारलं करायचंय, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. त्याच्यामुळे काय होतं, नुसत्या वाफेवरती आपल्याला ही कारलं बनवायचं. जाळ चांगला लागला म्हणजे तेल बी पटकन तापलं जातं. तेल चांगलं आता गरम झालंय. आता ह्याच्यात ना एक चमच्याचा अंदाज टाकते जिरं. चांगलं फुलवून घ्यायचंय जिरं, मस्त असं बघा फुललेलं आहे. आता ह्याच्यात टाकायचंय आपल्याला मिरची पावडर. एकदम मिरची पावडर बी मस्त अशी लगेच भाजली जाते. आता ह्याच्यात आपल्याला सोडायचं ही कारली. आता ही कारली आपल्याला चांगले ना ह्या मसाल्यात ना हलवून घ्यायचे, चांगली परतून घ्यायची आधी. जेवढं तुम्ही कारलं परताल का नाही एवढं त्यात का नाही सगळा मसाला का नाही उतरला जातो. मस्त असं बघा. आता ही अजून तर कारलं शिजायचंय तरी पण दिसतानाच बघा किती मस्त असं दिसतंय. जणू का असं वाटतंय पटकन ताटात घेऊन खावं.
आता सगळीकडून माझं कारलं का नाही हलवून झालेलं. आता माणसाला ह्यात काय म्हणतात की पाण्याचा अजिबात वापर न करता आपल्याला कारलं शिजवून घ्यायचं. आता आपण काय करायचं, जाळ कमी करायचं, एकदम बारीक जाळावरती का नाही आपल्याला कारलं शिजवून घ्यायचं. आता मी ह्यातल्या चार काटक्या कमी करते. जेवढं ही आपण घातलेला जे कारल्यातला मसाला आहे का नाही ह्याच्यात एवढा ह्या तेलातला मसाला उतरल का नाही एवढा असं कारलं मस्त लागतंय. आता ही लय वेळा मी दोन चार वेळा तरी ही कारलं हलवून घेतली. आता व्यवस्थित ही कारले अशी ठेवायची आणि ह्याच्यावरती ठेवायचे आपल्याला एक ताट आणि ह्याच्यात ओतायचे आपल्याला बघा पाणी. ही आपल्याला अर्ध ताट भरून आहे ना पाणी घालायचं. आता ह्या पाण्याने काय होईल, आत वाफ तयार होईल आणि आपलं कारलं आपोआपच आतमध्ये शिजलं जाईल. आता हे ना पाच मिनिटं ना आपल्याला बारीक जाळावरती बघा शिजवून घ्यायचं, म्हणजे वाफेने आतल्यात कारलं शिजेल. कारला असं आंबट गोड आणि तिखट केलं का नाही की कारल्याची चव लयच वाढते बघा. म्हणून आपल्याला का नाही थोडासा ह्याच्यात गूळ टाकायचा आहे, म्हणून गूळ आपल्याला चिरून घेते. गूळ नेहमी टाकताना का नाही कधी टाकायचा तर कारलं शिजलं की टाकायचं. अगोदर जर कारलं शिजत असताना जर गूळ टाकला का नाही की मग त्याच्यात कडकपणा तयार होतो. तर एवढा असा गूळ वापरते त्याच्यात. लय बी गूळ घालायचा नाही, का नाही घालायचा की मग थोडं तरी थोडंच अगदी प्रमाण आहे का नाही कारल्याचं कडवटपणा सुद्धा आपल्याला राहिला पाहिजे. म्हणजे गोड, आंबट आणि तिखट असं कारल्याचं प्रमाण राहिलं पाहिजे तर ती कारला. आता चांगली पाच दहा मिनिटं झालेली इथं आपण कारलं बघूया. आता पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण ही ताट काढून बघायचं. हा का ताटातलं पाणी तसंच राहिलेलं आणि कारल्याचा रंग पण लय भारी बदललेला आहे बघा. कारला आता आपण हलवून बघायचं.
एकदम कारलं चांगलं झालेलं दिसतंय बघा, मस्त दिसतंय, भारी शिजलंय कारलं. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला टाकायचंय गूळ आणि हलवून घ्यायचं. कारल्यात का नाही गोडी आणि आंबटपणा आणि कडवटपणा असेल ना तर कारलं एकदम मस्त लागतं. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचंय थोडंसं दही. आता परत ह्याचा एक जीव करून आपल्याला हलवून घ्यायचं. आता ह्या ताटातलं पाणी मी ओतून देते. कारलं तर आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. आता ही थोडासा आर बाहेर वरती म्हणजे इस्तो, म्हणजे आमच्या इकडं कोळसं बी म्हणतात आणि इस्तो बी म्हणतात. आता ह्याच्यावरती आपल्याला ही कढई काढून ठेवायची. कारलं मस्त असं आपलं शिजलं गेलेलं आहे. तरी पण कसं आहे जरा वाईट इस्तू बाहेर बाहेर ओढून का नाही ठेवलं का नाही आणखीन वाफेवरती कारलं तयार होईल. आता तवर घेते भाकरी टाकून. आता भाकरी घेते टाकून, म्हणजे काय होईल, भाकरी करत करतच जेवायचा. कारलं चपाती बरोबर खाल्लं तरी बी चवदायचं चांगलं लागतं आणि भाकरी बरोबर सुद्धा. रानामाळात पोरांना डब्याला नेला असं कारलं बनवलं ना अगदी कधी न खाणारी माणसं सुद्धा ही कारलं खाणार बघा.
ज्वारीची भाकरी बाय थोडीशी उन्हाळा दिवस आहे ना, उन्हाळा म्हणलं की कसं व्हायचं लगेच उष्णतेने का नाही भाकरी कडक होत्यात. मग थोडीशी जाडसर ज्वारीची भाकरी ठेवली ना म्हणजे मौसूद बी राहते आणि म्हाताऱ्या माणसाला चावती सुद्धा. ए घेतो का जेवायला?
दिक्या ग, लय भुका लागल्या त्या.
ये ये ताट ताट घे ताट घे, म्हणजे भुका लागल्यात ना, शाळेत जायचंय ना.
हो, पेपर आहे आज.
हा मग उरक, जेवून घे आणि जा शाळेत.
हम्म. हो. दरे मम्मीचं जेवाय.
हो देते, थांब भाकरी बाजू दे देते.
भाकरी पण लय भारी लागते बघा गॅसपेक्षा. चुलीवरच्या भाकरीला बी बघा वेगळी चव असते गॅसच्या आणि चुलीतली फरकच राहतो. गरम गरम भाकरी आहे मस्त असं. नुसतं बिना पाणी घालता ही कारले केलेलं आहे, अजिबात कडू सुद्धा लागायचं नाही.
हम्म मंडळी जेवाय. आईनं बघा केलंय कारलं, तुम्हाला सांगतो टेस्ट करून दाखवतो. हा गाय एकच नंबर झालं की काडवाट पण लाग नाही.
नाही ना, पोटभर जेव.
नाही नाही
आम्हाला बी रानात नाही जायचंय अजून, गाया पाणी पाजायच्या तर ना.
हो बघ बघ तू एक घास खाऊन कसं लागतंय.
हा थांब, माझी भाकरी भाजायची, तू तवर जेव.
खा की एक घास.
हा खाते मी नंतर, उरक तुझं टायमिंग होतोय शाळेत चालत जायचंय. कसं काय झालं
एकच नंबर झालं काय कडवाट बिडवाट काय सगळा कडवाटपणा गेलाय अगं.
है ना,
हम्म मसाला लय एक नंबर लागतोय पण.
भारी लागते ना, पोटभर जेव. हम्म तर चला मग मंडळी, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने नुसतं वाफेवरती का नाही मी ही जी कारलं केलेले, तर आमचं आजचा व्हिडिओ कसा काय वाटला का नाही, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर बी करा. आणि ही आमचा आजचा भाकरी आणि कारलं कसा काय बेत झालाय का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.